नमस्कार. आज एक नवीन विषयावर बोलण्यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये दिंडोरी तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये जानोरी, मोहाडी, वनारवाडी, पालखेड अशा ग्रामपंचायत आहेत. या ग्रामपंचायतमध्ये एक असा ठराव करण्यात आलेला आहे की संवर्ग एकचे अपंग शिक्षक त्या शाळेमध्ये नेमायचे नाही, असा या पाच ग्रामपंचायतनी ठराव केलेला आहे. जर असा ठराव प्रत्येक ग्रामपंचायतीने केला तर मग अपंग शिक्षकांनी काम करायचं कुठं, असा एक प्रश्न आता निर्माण व्हायला लागलेला आहे. अपंग व्यक्ती अधिनियम दोन हजार सोळानुसार अपंग व्यक्तींना सर्व समाजाने सामावून घ्यावं यासाठी काही नियम ठरवून दिलेले आहेत आणि या नियमाचं पूर्णपणे उल्लंघन या पाच ग्रामपंचायतींनी केलेलं आहे. तर यांनी हा ठराव मागं घ्यावा, अन्यथा या पाचही ग्रामपंचायतींना माननीय आयुक्त अपंग कल्याण यांनी नोटीस काढून सुरुवातीला समज द्यावी की अपंग व्यक्तींना सर्व समाजात सामावून घेण्याचा कायदा आहे, त्याच्या विरुद्ध तुम्ही काम करू शकत नाही. तर असे ठराव करू नये. ह्या अशा ठरावांमुळे समाजामध्ये चुकीचा मेसेज जाऊ शकतो. त्यामुळे ह्या ग्रामपंचायतींनी हा ठराव ताबडतोब मागे घ्यावा, अन्यथा ह्या पाचही ग्रामपंचायतच्या विरुद्ध आम्ही कोर्टात दावा दाखल करणार आहोत, याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि यापुढे असं कुठेही होणार नाही याबाबत मी सर्व अपंग बांधवांना विनंती करतो राज्यातील की आपण बारीक लक्ष ठेवावं, कुठं काय चाललंय, कुठं काय चाललंय, आपल्या विरुद्ध कुठं षडयंत्र रचलं जातंय यावर लक्ष ठेवावं आणि जिथं काय असं घडल तिथं त्वरित आपल्या नाही काय तर आपला निषेध तरी नोंदवावा. हा जो प्रकार घडलेला आहे हा नाशिक जिल्ह्यात घडलेला आहे आणि याच्यावर त्वरित आळा बसवणं आपल्याला गरजेचं आहे. तर यासाठी आपण वरिष्ठांकडे दाद तर मागणारच आहोत, पण स्थानिक लेवलला स्थानिक पदाधिकाऱ्यांनी यामध्ये लक्ष घालून संबंधित ग्रामपंचायतला समज द्यावी ही विनंती. धन्यवाद.